मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
आमदार सौ. सीमाताई हिरे यांच्या विजयासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाशजी लोंढे यांचा पुढाकार. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महायुतीच्या उमेदवार आमदार सौ. सीमाताई हिरे यांच्या विजयासाठी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते नाना लोंढे, भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी, PL ग्रुपने आणि लोंढे परिवाराने, लोंढे समर्थकांनी हिरिरीने पुढाकार घेतला, प्रचार केला आणि आमदार सौ. सीमाताई हिरे यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलला.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.